मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून पक्षप्रमुख uddhav thackeray असतील किंवा त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे असतील किंवा अनेक शिवसेनेतील आमदार खासदार असतील, हे रोज सत्यासाठी लढताना दिसत आहे. शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यापासून आणि ठाकरेंसोबत असलेल्या निष्ठावंत आणि एकनिष्ठ आमदारांवर ईडी, सीबीआयचा दबाव भाजपाकडून आणि शिंदे गटाकडून होत असताना ठाकरेंसोबत असलेले निष्ठावंत नेते मंडळी आणि कार्यकर्ते हे गेल्या अनेक वर्षापासून आपली लढाई लढत आहेत आणि आपल्या सोबत असलेल्या अनेक निष्ठावंत शिवसैनिकांना सोबत घेऊन ठाकरेंनी हार न मानता अजूनही ते आपला लढा लढत आहेत. eknath shinde कितीही म्हटले की ठाकरेंची शिवसेना आता संपली आहे, पण खरी गोष्ट हीच आहे मित्रांनो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे यांचे नाव घेतल्याशिवाय भाजपाला आणि eknath shinde यांचा दिवस उजळतच नाही. जर मित्रांनो शिंदे आणि भाजपाला खरंच ठाकरे संपले असे वाटत असले तर ते का म्हणून ठाकरेंचे दिवसातून एक वेळा तरी नाव घेतात आणि का म्हणून आज सुद्धा महापालिका निवडणुकीला इतका वेळ लागत आहे, हे तरी आता महाराष्ट्रातील मराठी जनतेला चांगलं समजलं आहे. मात्र आता शिंदे गटाचे आणि भाजपाचे जे काही नेते असतील त्यांच्या गटामध्ये आता या ठाकरे नावाच्या ब्रँडमुळे एक अस्वस्थता निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी आपला हुकुमी एक्का भाजपच्या विरोधात मैदानात उतरवण्यास सुरुवात करणार आहे. मित्रांनो, यामुळे मातोश्रीवरून आलेल्या या महत्त्वाच्या आदेशामुळे महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांचा एकच जल्लोष सुरू झाला आहे. तर इकडे भाजपा आणि eknath shinde यांना आता आणखीन टेन्शन वाढताना दिसत आहे, कारण ठाकरेंचा हा हुकुमी एक्का म्हणजे हा एक ब्रह्मास्त्रच म्हणावा लागेल जे ठाकरे आता मैदानात उतरवणार आहेत. मित्रांनो, हा हुकुमी एक्का आणि हा ब्रह्मास्त्र म्हणून ठाकरेंनी निवड केलेला हा दुसरा तिसरा कोणी नेता नसून खुद्द तेजस ठाकरे हेच आहेत. कारण यंदावेळी पक्षप्रमुख uddhav ठाकरेंनी तेजस ठाकरे यांना भाजपाच्या विरोधात मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे शिवसैनिकांची वाट पाहण्याची प्रतीक्षा आता संपली असून तेही आता तेजस ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतानाच दिसत आहे. मित्रांनो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनाने ठाकरेंनी आपला ब्रह्मास्त्र, आपला हुकुमी एक्का म्हणून तेजस ठाकरे यांना मैदानात उतरवलं आहे आणि त्याची सुरुवात हे तेजस ठाकरे त्यांच्या वाढदिवसानिमित्त करणार आहेत. त्यांचा वाढदिवस हा पुढील महिन्यातच आहे, त्यामुळे तमाम शिवसैनिकांना तेजस ठाकरे यांची बोलण्याची शैली आणि त्यांचा मराठी बाणा हे येत्या पुढच्या महिन्यामध्ये नक्कीच दिसणार आहे.
तर काही दिवसापूर्वी मराठी माणसांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपले 19 ते 20 वर्षापूर्वीचे शत्रुत्व संपून दोन्ही ठाकरे बंधूंनी एक मोठा मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले होते. जेव्हा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर हात जोडून उभे राहिले तेव्हा मात्र इकडे eknath shinde आणि भाजपाची चांगलीच पंचायत झाली. कारण शिंदे आणि भाजपा हे रोज म्हणत होते की कधीच ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत, पण मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी माणसाच्या मातीसाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी आणि मराठी माणसाच्या प्रेमापायी या दोन्ही ठाकरे बंधूंनी आपली कटुता संपवून महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आल्याचं आपण पाहिलंच आहे. त्यामुळे जे काही ठाकरेंच्या शिवसेनेकडून आउटगोईंगची प्रक्रिया सुरू होती ते आता कुठेतरी थांबलेली दिसत आहे. कारण महाराष्ट्रातील आता जनतेलाही समजलं आहे की मुंबई म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजेच मातोश्री आणि मातोश्रीच म्हणजे मराठी माणूस. हे संदेश आज गल्लोगल्ली, गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात शिवसैनिक पोहोचवत आहेत. त्यामुळे या दोन्ही ठाकरे बंधूंची झालेली युती बघून शिंदे आणि भाजपात गेलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आता पुन्हा आपले ठाकरेच बरे म्हणून परतीच्या वाटेवर ते येत आहेत. आणि काही जणांनी काही दिवसापूर्वी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येही प्रवेश केला होता, तर काही जणांनी uddhav thackeray यांच्या शिवसेनेतही प्रवेश केला होता. त्यामुळे आता शिंदे आणि भाजपाची डोकेदुखी ही आणखीन वाढण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे तेजस ठाकरे याच्या ग्रँड एंट्रीमुळे शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा नवा जोश, एक नवी ताकद पाहाव्यास मिळणार आहे. यावेळी तेजस ठाकरे यांच्याबद्दल बोलताना पक्षप्रमुख uddhav thackeray म्हणाले की तेजस ठाकरे यांची भाषाशैली ही ठाकरे घराण्यासारखी स्पष्ट आहे, त्यांचा स्वभाव हा तापट आहे, असाही उल्लेख यावेळी uddhav thackeray यांनी केला होता. त्यामुळे अनेक शिवसैनिक हे आदित्य ठाकरे यांच्यानंतर तेजस ठाकरे यांची मैदानात कधी उतरणार आणि विरोधकांना चीटपट कधी करणार याची ते वाट बघत होते. यावेळी महाराष्ट्रातील शिवसैनिकांचं म्हणणं होतं की ज्यावेळी तेजस ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येतील त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होईल आणि ज्या संख्येने ठाकरेंची साथ सोडून अनेक जणांनी भाजपा शिंदे गटामध्ये गेले त्यापेक्षा डबल पटीने पुन्हा ठाकरेंच्या मातोश्रीवर परत येतील असा विश्वास यावेळी महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी व्यक्त केला. तर इकडे तेजस ठाकरे यांच्यावर एक मोठी जबाबदारीही देण्यात येणार आहे, कारण तेजस ठाकरे हे सुद्धा अनेक ठिकाणी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख यांच्या चांगल्या संपर्कात असतात व त्यांची सुद्धा महाराष्ट्रामध्ये युवा वर्गामध्ये एक चांगलीच क्रेज आहे आणि या क्रेजचा फायदा ठाकरेंसाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचा ठरणार आहे.
तेजस ठाकरे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर तेजस ठाकरे यांनी संशोधक म्हणून अनेक प्रजातीच्या सापाचे सर्वेक्षण केलं आहे आणि त्यावेळी त्यांचा देशपातळीवर गौरवही करण्यात आला होता. मित्रांनो, गेल्या वाढदिवसावेळी ठाकरेंचे शिलेदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते मिलिंद नार्वेकर यांनी तेजस ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त एक जाहिरात दिली होती. या जाहिरातीमध्ये त्यांनी तेजस ठाकरे हे लवकरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसणार आहेत असंही नमूद करण्यात आलं होतं आणि त्याची वेळ आता झालेली आहे, कारण ठाकरे कुटुंबाचा ठाकरे ब्रँड जे नाव आहे त्याला पुसण्याचे भाजप आणि eknath shinde हे प्रयत्न करत आहेत आणि मुंबईला महाराष्ट्रामधून वेगळं करण्याची जी रचना शिंदे आणि भाजपा करत आहेत त्याला रोखण्यासाठी पक्षप्रमुख uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सोबतीला आता तेजस ठाकरे हे सुद्धा मैदानात उतरणार आहेत. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.